दहिवड परिसरात झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने जिजामाता माध्यमिक विद्यालयाचे पत्रे उडालेत. छोटे मोठे घरेही पडले. देवळा. आज दिनांक 6 जून रोजी संध्याकाळच्या सुमारास देवळा तालुक्यातील दहिवड परिसरात झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने गावाशेजारी असलेल्या जिजामाता माध्यमिक विद्यालयाच्या सर्वच्या सर्व 8 ते 10 वर्गांची पत्रे उडून गेल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सुदैवाने शाळेला सुट्टी असल्याने मोठा अनर्थ टळला. त्याचप्रमाणे दहिवड व परिसरात अनेक झाडे उन्मळून पडली असून काही ठिकाणी जुने घरे पडल्याचे वृत्त देखील मिळत आहे. मागील काही दिवसांपासून पावसाने दडी मारल्याने वातावरणात मोठ्या प्रमाणात उष्णता निर्माण झाली होती. आज संध्याकाळच्या सुमारास अचानकपणे वादळी वाऱ्यासह पाऊस सुरू झाल्याने जनजीवन विस्कळीत झाले. त्यातच जिजामाता माध्यमिक विद्यालयाच्या इमारतीच्या सर्वचे सर्व पत्रे उडून समोर असलेल्या झाडांना अटकलेत. सध्या जून महिन्यात शाळेला सुट्टी असल्याने विद्यार्थी शाळेत उपस्थित नव्हते, म्हणून मोठा अनर्थ टळला. शाळा नियमितपणे चालू राहिल्यास असा प्रसंग उद्भवला असता तर मोठ्या प्रमाणात हानी झाली असती. पत्रे उडाल्याचे वृत्त समजताच विद्यालयातील शिक्षक, कर्मचारी, गावातील सामाजिक कार्यकर्ते यांनी घटनास्थळी हजर होत प्रत्येक वर्गातील स्मार्ट TV, projector, पुस्तके, शैक्षणिक साहित्य सुरक्षित स्थळी हलवण्यास मदत केली. वादळी वाऱ्याने परिसरातील वीज पुरवठा देखील खंडित असल्याने मदत कार्यास अडचण निर्माण होत होती. रात्री उशिरापर्यंत सदर ठिकाणी मदत कार्य सुरू होते. वृत्तसंकलन महादू मोरे, पवन गरुड, देवळा.